मित्रांनो, माझे मित्र आणि जरी वयाने ते लहान असले तरी मी त्यांना अनेकदा गुरुतुल्य मानतो. आज महाराष्ट्रामध्ये गुरु म्हणून ज्यांना मान द्यावा, सन्मान द्यावा आणि आदराने आणि अत्यंत अभिमानाने सांगावं की मी उदय निरगुडकरांचा शिष्य आहे किंवा मित्र आहे. आता वयोपरत्वे ते मला शिष्य म्हणवणार नाहीत, पण मित्र आहेत. त्यांच्याशी आठवड्यातून किमान दोन तीन वेळा मी विविध विषयांवर चर्चा करतो. माझ्या अनेक बातम्यांचे, विशेषतः ज्या खूप सेन्सिटिव्ह असतात त्या बातम्यांचे जसे राजकीय मित्र माझे सोर्स आहेत की जे वरकरणी तुम्हाला असं वाटेल की काय अनिलचं यांचं बिनसलं आहे का, पण ते आहेत. ते उदय निरगुडकर मी आता तुमच्याशी बोलत असताना डोंबिवलीत आहेत आणि डोंबिवलीमध्ये या क्षणाला ते तुमच्या D S K D S Kulkarni यांची मुलाखत घेत आहेत. त्या मुलाखतीचा विषय आहे मी अपयशी का झालो. काय? मी अपयशी का झालो. सकाळी आमचं बोलणं होतं तसं बोलणं झालं. ते मला म्हणाले की, उदय निरगुडकर म्हणाले की मी आता एक वेगळीच मुलाखत घ्यायला जातोय आणि ती मुलाखत आहे मी अपयशी का झालो आणि ती डी एस केंची. तर मला एकदम हे झालं. मी म्हटलं अरे मला त्या डी एस के प्रकरणाची खूप माहिती आहे आणि मी भेटलेलो आहे त्यांना एकदा आणि अक्षरशः ढसढसा रडत होते. म्हटलं मी ज्यावेळेला त्यांना भेटलो त्यावेळेला त्यांनी सगळी त्यांची ती शोकांतिका कशी घडवून आणली गेली ते सगळं सांगितलं, कसं लुटलं त्यांना लोकांनी आणि त्यांनी कसं प्रामाणिकपणे लोकांना, हजारो हजारो लाखो लोकांना किती जीव लावून मदत केली, किती त्यांच्याकरता करता येईल तेवढं केलं आणि कुठे त्यांच्या मनामध्ये फसवणुकीचा दूर म्हणजे दुरान्वयाने सुद्धा त्यांच्या हे नव्हता, पण त्यांच्याभोवती ते ड्रीम सिटीच्या याच्यामध्ये ते फसले आणि एकदा काय म्हणतात ना बुडत्याचा पाय खोलात तसं कसं होत गेलं. म्हणजे मला ती कहाणी अत्यंत हृदय विदारक आहे आणि त्याच्यामध्ये एक अँगल त्याला असा आहे की एक मारवाडी गुजराती लॉबी, मारवाडी लॉबी ही त्यांची सगळी प्रॉपर्टी गिळंकृत बघते, त्याच्यासाठीच त्यांची कारस्थानं ही बदनामी वगैरे चालली अशा तऱ्हेची म्हटलं माहिती त्यांनी नावं घेऊन दिली म्हटलं. आणि विचित्र आहे म्हटलं, लाखो लोकांचा विश्वास संपादन करणारे डी एस के, घराला घरपण देणारे, घरपण जपणारे आणि आपल्या लोकांना आपल्या घरातलं मानणारे डी एस के अशा रीतीने फसले आणि तेही राजकीय चक्रव्यूहात. त्यावेळेला तो म्हणाला की मी तोच म्हणतो कारण मित्रच आहे माझा तो, तसा गुरु असला तरी. तर उदय म्हणाला की तू जितेंद्र आव्हाडचं ट्विट वाचलंस का? हो म्हटलं, मी पाहिलं, पण ते डी एस केबद्दल आहे का नाही असं मला पटकन लक्षात नव्हतं आलं. तो म्हणाले अरे आज मी जी मुलाखत घेतोय त्याचं निमित्त एक उद्योजकांचा मेळावा आहे वगैरे जरी असलं ना तरी त्यांची आठ हजार कोटींची प्रॉपर्टी, आठ हजार कोटींची प्रॉपर्टी डी एस केंची फक्त आठशे कोटीत आठशे कोटीत एक असं होतं. आता त्यांना काय म्हणतात, भाषावाचक जातीवाचक असं बोलायचं का नाही बघा तुम्ही, पण मारवाडी लॉबी आहे ती घेत आहेत आणि ते ऐंशी कोटी त्यातले आठशे कोटीला घेत आहेत, त्यातल्यापैकी ऐंशी कोटी द्यायचे आहेत, बाकी सगळे सात वर्षात द्यायचे आहेत आणि फक्त आता दहा कोटी रुपये देणार आहेत ते. म्हणजे आठ हजार कोटीची प्रॉपर्टी आठशे कोटीत घेत आहेत, त्यातले ऐंशी कोटी त्यांना द्यायचे आहेत आणि त्यातले फक्त दहा कोटी देऊन ते त्या प्रॉपर्टीचा ताबा घेत आहेत. जितेंद्र आव्हाडला तुम्ही भेटा आणि त्याच्याशी चर्चा करा, त्याच्याकडे याच्याबाबत आणखीन माहिती असेल. पण त्यांनी सांगितलं यांनी काय केलं नाही, यांनी कसं लुटलं, मला पण त्यांनी हकीकती सांगितले होते. एका मराठी न्यूज चॅनलच्या संपादकाने त्यांना ब्लॅकमेल करून दोन कोटी रुपये त्या काळात उकळले होते. दोन कोटी रुपये. जो येतोय राजकारणी, त्यांनी कुठल्या राजकारणाचे पाय धरायचे ठेवले नाहीत, हेही खरं आहे, कारण त्यांना त्यांचा प्रकल्प वाचायचा होता. दुसरी गोष्ट त्यांनी केलेला संकल्प पूर्ण करायचा होता आणि तिसरी गोष्ट अशी की मराठी माणसाचा घात केला असा ठपका त्यांना लागायला नको होता. अनेक मराठी उद्योगपती, विशेषतः ब्राह्मण उद्योगपती बुडाले, हे आपण पाहिलं. त्याच्यामागे एका तर बँकेच्या चेअरमॅनला आत्महत्या करावी लागली, त्याच्याही मागे कोण होतं, आत्महत्या हत्या काय तुम्ही म्हणायचं ते म्हणा, पण तेही लोकांना माहिती आहे. त्या नेत्याचं नावही लोक घेतात की याच्यामुळे हा मेला किंवा मारला गेला, त्याचा तुरुंगात हाल करून मारलं गेलं. तर आज जितेंद्र आव्हाडला तर भेटतोच मी, पण डी एस केंचा खुलासा होतोय, त्यांना कसं लुटलं लोकांनी, कसं हे केलं, अहो त्यांनी काय करायचं बाकी ठेवलं नाही. नागपूरचे एक मोठे ज्योतिषी आहेत, तर त्यांनी तर त्यांना कर्मकांड पण काही सांगितली, हे केली, ते आमच्या उदयनी पुरी केली त्यांच्या वतीने तिथे. पण तुम्हाला दुर्दैवाची एक गोष्ट सांगतो की म्हणजे इतर जातीच्या नेत्यांनी तर त्यांना फसवलं, पैसे लुटले त्यांचे, खोटी आश्वासनं दिली, उलट ते आणखीन कसे फसतील यालाच मदत केली त्या कारस्थानाला, षडयंत्राला. पण आपले देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्याकडून अपेक्षा होती, त्यांच्याकडे ते गेले होते. आता त्यांची ही चूक झाली का ते बरोबर होते, पण त्यांनी बोलताना असं सांगितलं की एका ब्राह्मणाला एक विशिष्ट लॉबी जाणीवपूर्वक बुडवते, मला काही नको आहे, तुम्हाला फक्त लोकांचे पैसे परत देण्यासाठी या प्रॉपर्टीचा योग्य लिलाव होईल. आणि आता सगळं काहीतरी वेगळंच घडतंय. माझी आठ हजार कोटीची प्रॉपर्टी त्यावेळेला तर ते म्हणाले की हजार करोडमध्ये जाते, ती ते प्रत्यक्षात आता जितेंद्रच्या ह्याच्याप्रमाणे तर आठशे कोटीत जाते, त्यातले ऐंशी. अरे हे प्रपोजल तर डी एस केनी पण दिलं होतं की मला मोहलत द्या, मला सवलत द्या, मला असंच पॅटर्न द्या, मी तुम्हाला देतो ना सगळे पैसे. आणि आठशे कोटी कशाला, मी आठ हजार कोटी द्यायला तयार आहे. डी एस के यांच्याबद्दल उदय निरगुडकरच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो की एवढा चारित्र्य संपन्न आणि एवढा आपल्या नीतिमूल्यांशी एकनिष्ठ असा दुसरा संपादक झाला नाही मराठीमध्ये. एवढा विद्वान, विचारवंत, म्हणजे सिंगापूरच्या विद्यापीठाचं कुलगुरुपद त्यांना ऑफर केलं होतं आणि आता उदय निरगुडकर जगभर फिरतात, अमेरिका, युरोप, इंग्लंड सगळीकडे जातात आणि अर्थशास्त्रावर, सामाजिक शास्त्रावर, राजकारणावर ते तिथे भाषणं देतात, लेक्चर देतात. आपल्याच भारतामध्ये त्यांची किंमत नाही, त्यांना कशा रीतीने काढलं गेलं निर्णय चॅनलवरून आणि ते कोणी काढलं आणि कसं काढलं आणि एका बारीकशा बातमीकरता किती शिवीगाळ त्यांना सहन करावी लागली, त्याची तर टेप्स आहेत माझ्याकडे आणि त्या फार मोठ्या नेत्याच्या आणि त्याच्या मुलीच्या शिवीगाळीच्या टेप्स. पण माझा उदय निरगुडकरवर नितांत विश्वास आहे आणि त्यांनी मला आज शेवटचं वाक्य त्याचं हे होतं की अनिलजी, तुम्हाला अनिलजी म्हणतो, अनिलजी मी तुम्हाला एकच सांगतो, हा माणूस सच्चा आहे, प्रामाणिक आहे, त्यांनी काहीही ज्याला आपण म्हणू की लोकांची फसवणूक करण्याच्या उद्देशाने केलेलं नाही. आपलं दुर्दैव आहे की जेव्हा जेव्हा मराठी उद्योगपती बुडतात तेव्हा आपणच मराठी माणसं त्यांचा अधिक घात करतो, अधिकच त्यांना डुबवण्याचा विडा उचलल्यासारखे वागतो, त्यांच्यावर खटले करतो, त्यांना नाही माम. म्हणजे डी एस केने तर मला सांगितलं की माझी अवस्था आत्ता अशी आहे, मी ती अवस्था पाहिली त्यांची. म्हणजे ते मुंबईला येणार होते मला भेटायला, मी म्हटलं नका येऊ, मी माझ्या मित्राबरोबर तुम्हाला भेटायला पुण्याला येतो. पण काय अवस्था होती त्यांची, ते मला तर मध्यंतरी अशी भीती वाटत होती त्यांच्या मित्रांच्या बोलण्यावरून की ते आत्महत्या करतील. मी त्यांना म्हटलं की तुम्ही आत्महत्या करू नका, त्यामुळे तुम्हाला वेगळा बट्टा लागेल की तुम्ही अपयशी ठराल आणि एक तर लोकांची वंचना वाढेल केली असं, त्यापेक्षा तुम्ही फेस करा. जेलमध्ये तर जाऊन आलेच ते, जेलमध्ये जाऊन आले, सबंध कुटुंब जेलमध्ये गेलं होतं, पळून जाऊ शकत होते ते. तुम्हाला एक गुपित सांगतो की ते पळून जाऊ शकत होते. मल्ल्या गेला ना, मोदी गेला ना, अनेक गेले, तेही पळून जाऊ शकले असते. पण त्यांनी निर्धाराने स्वतःला इथे तुरुंगात जाणं पत्करलं.
हां, ते शरण गेले अनेक मोठ्या लोकांना, पण कुणी त्यांना मदत केली नाही, इव्हन फडणवीसांनी केली नाही. त्यांना असं वाटलं होतं की ब्राह्मण हा शब्द उच्चारल्यामुळे मदत होईल, तर पण ब्राह्मण्याची फडणवीसांना किळस आहे, ॲलर्जी आहे, ॲलर्जी, किळस नाही आहे, ॲलर्जी आहे. त्यांना उलट वाटतं की मी ब्राह्मणाला मदत केली तर अरे बापरे, मग माझ्यावर आणखीनच ठपका पडेल की हा ब्राह्मणांचाच अमुक तमुक वगैरे वगैरे. आणि आता तर जरांगेमुळे विषय संपला ब्राह्मण हा त्यांच्या जीवनातला. ते ब्राह्मण आहेत याच्याबद्दल ते सतत स्वतःच्या दुर्दैवाला दोष देत असतील बहुतेक फडणवीस, what ever it is. पण फडणवीसांनी पण त्यांची निराशा केली, हतबलता व्यक्त केली की हे फार मोठं षडयंत्र आहे, मला माहिती आहे वगैरे वगैरे, पण मी काही करू शकत नाही. एनिवे, उद्याला मी सांगितलं आहे की तुझं आजचं भाषण जे म्हणजे मुलाखत आहे डी एस केंची, तर ही मुलाखत मला पाठव आणि या एक दोन दिवसामध्ये जर त्याच्याकडून ती मुलाखत आली मला तर मी अर्थातच माझ्या चॅनलवर तुम्हाला सादर करीन. पण उदय निरगुडकरच्या शब्दावर मी विश्वास ठेवतो आणि तुम्हीही ठेवावं असं मला वाटतं की हा माणूस सच्चा आहे, प्रामाणिक आहे, फसला आहे हे खरं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.